नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. उड्डाणपुलावर भरधाव ट्रकाला लागली आग. धानाचा कोंडा घेऊन जाणाऱ्या ट्रकने अचानक पेट घेतल्याची घटना घडली असून हा बर्निंग थरार लाखनीतील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वरील उड्डाणपुलावर घडला आहे. लाखनी पोलीस ठाण्याच्या अगदी समोर भरदिवसा भंडाऱ्याहून साकोलीकडे धानाचा कोंडा भरून निघालेल्या ट्रकला अचानक आग लागली. या आगीत ट्रकचे समोरील कॅबिन पूर्णतः जळून खाक झाले आहे. सुदैवाने चालकाने वेळीच ट्रकाबाहेर उडी मारून आपला जीव बचावला आहे. दुपारच्या सुमारास ट्रक उड्डाणपुलावरून जात असताना अचानक त्यातून धूर निघू लागला. काही क्षणातच आगीने रौद्र रूप धारण केले आणि संपूर्ण ट्रक आगीच्या भक्ष्यस्थानी गेला. ट्रकमध्ये धानाचा कोंडा अत्यंत ज्वलनशील असल्याने काही मिनिटातच सर्वत्र आग पसरली. घटनास्थळी स्थानिक नागरिकांनी तातडीने धाव घेतली, मात्र आगीची तीव्रता इतकी प्रचंड होती की कोणीही ट्रकजवळ जाऊ शकले नाही. घटनेची माहिती मिळताच लाखनी पोलीस तत्काळ घटनास्थळी पोहोचली. अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. फायर ब्रिगेडने घटनास्थळी दाखल होऊन आगीवर नियंत्रण मिळवले. तपासानुसार ट्रकच्या वायरिंगमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याने ही आग लागल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. आकाश न्यूजकरिता किशोर गडकरी, जिल्हा प्रतिनिधी.